तुझा कोंबडा कव्हा आलाय मायक?
काय सांगणार आहे मला तू, हा? निबार भेंडे. नीट बोल ना.
मग?
करतो कुत्र्या. काय कचरा झाला ग या, इथून तिथून सगळा कचरा. दोन लोक येते, नाव ठेवते, म्हणते किती कचरा आहे म्हणते शांताबाईच्या दारात.
अरे शांताबाई.
काय नाही भाऊ.
हा.
काय काम काढलं बाबडे?
काय काम काढ आहे?
कस काय, नीट बोल ना.
तू कोंबडी ना जरा तिला दाब जरा हो.
कोंबडी दाबीत असतात काय?
माया कोंबड्याकडलं येते तुझी कोंबडी घडी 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 घडी.
अगो हो बाई.
हा, तवा ती येते तर गावात चारा ती बाय. हो, माया कोंबडा आहे ना नुसता नादून ठेवला तो कोंबडी.
काय केलं?
नादून ठेवलाय नादून मग आपला कोंबडा.
हा का?
हा.
मग काय करायचं?
हा.
मग काय करायचं?
ते तो कोंबडा कुठे आहे? एखादा कोंबडा पाळला तू.
अरे येड्या, 2 वर्ष आले बाबड्या, मा कोंबडा कोणतरी चोरून नेला. तू तर नाही नेला ना चोरून?
मी काय आलो तो कोंबडा चोरून नेऊ?
मला तर पक्का डाऊट आहे ना, तुझ्यावरच येतो बरं का. डाऊट आहे, क्लिअर आहे माझं, येतो तुझ्यावर डाऊट मला.
2 वर्ष?
हा, 2 वर्ष आले कोंबडा माझा नेला आणि पक्का डाऊट मला तुझाच येतो.
2 वर्ष तू थांबली असतीस काय तू? हा, त्या दिवशी माझ्या घरी आली असती तू, कोंबडा पाहायला, कोंबडी पाहायला तू आवली हो. हा.
एवढा काय धावतो मग? नीट बोल ना.
मग?
करतो कुत्र्या.
ते तू ही कोंबडी ना नीट पाय, नीट नीट सांभाळून ठेव तिला बरं का.
मग मी माझ्या कोंबड्याला नीटच सांभाळून ठेवीत असते, तुझ्या घरापर्यंत नसते. तू उगाच आहे ना बिना कारण आहे ना.
हा? ए, तुला काय म्हणतो मी, ऐकलं का?
नीट राह.
हा?
बया माणूस आहे, बया माणूस.
बाया माणूस?
हा.
मग तू एक कोंबडी ना सांभाळून ठेव तू आवली.
मग काय दारात येतात का माझ्या कोंबड्या?
हो. माया कोंबडा पार तिने पार नादून ठेवलाय माहिती का तुझ्या कोंबडीनी.
हा का?
हा.
अरे माझा कोंबडा आहे ना तूच गायब केला बाबड्या.
अरे तू भानावर आहे का? 2 वर्ष तू माया घाम घुम धरला असतास माहिती का, तुला कोंबडा मॅनेला असत हो. हा, बरं ते जाऊ दे, ती कोंबडी तुला आवली ना तुला पायाला बांधू.
कोंबडी पायाला बांधत असते का?
हा, माया तिकडे आली नाही पाहिजे.
आणि तुला किती दाणे ते खाल्ले तिने माझ्या कोंबडीने?
दाणे खायचा रे, माया कोंबडा नुसतं तुला कोंबडी मागत पळतोय.
ए, पळतो.
हे, काय?
आणि लय जसं तुला लय मोठं हे करतो तू, अंडे आणून
तो कोंबडी आमच्या कोंबड्या सगळं राहत नाही माझ्या कोंबडा माहिती का, नुसतं तुला कोंबडी मागत पळतोय.
पळतो पळतो काय पळतो?
हा.
नीट तोंड सांभाळून बोल ना, तोंडाचे ना हे घालीन तुझ्या.
काय घालशील तोंडात?
हे झाडू कोंबीन पार इथपर्यंत नारड्यापर्यंत.
ती कोंबडी पाय तुला आली आधी औ.
आणि दम देत नको जाऊ जरा, आहे ना प्रेमाने बोलायचं शांताबाई संग.
अरे तू असं सगळं प्रेमातच बोलतोय मी तुला.
नुसतं असं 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 करू करू बोलतो धाऊ धाऊ.
हो. अरे मग?
आणि मग काय करतो?
माया कोंबडा माया कोंबड्यातच राहत नाही ना.
मग काय करू मी?
तू हा कोंबडी मागात पळतो नुसता.
अरे त्याला मग काहीतरी बसव ना, ते काय म्हणते रे ते जीपीएस, ते बसव कोंबड्यांना तुझ्या.
जीपीएस बसत असतात काय?
हा बसव बसव, आपण आणू एक जीपीएस.
लय जी दिसतीस राव हा.
कशी दिसते, बाहेर दिसते ना?
भांडकुदळीत दिसतीस तू शांताबाई, चक्रा नखरा नखरा चक्रा इकडून तिकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा शांताबाई.
खरं बोलला का मिरची लागते तुला.
तुला लागत असेल मिरची, मला नाही लागत मिरची.
मिरची तुला लागते.
हा.
खरं बोलला का मी? हा समजलं ना? आणि चल वय चालता.
सांगतोय परत, हो चाललोय आता.
हा.
तू ही कोंबडी माझ्या कोंबडी द्यायला नाही हा.
गिडाळून चल माप रस्ता. हे रे माझी कोंबडी त्या माग, तो कोंबडा माया माग, तेच काम झालं काय मला? हे रे बाबड्या, आता पाहते ना, आता ते तुझ्या येऊन दे मग सांगते तुला बाबड्या काय ते. गेला बाबड्या ना भन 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 करत थोबा तोंडाचा येऊन दे त्याला, दाखीतच बाबड्याला मा कचका काय. कधी यावा भांडणं काढा शांताबाई, तो कोंबड्या येतात, तो मांजर येतो, तो कुत्रा येतात, मीच मीच त्याला भांडायला पुरत नाही.
काय ते शांताबाई?
हा काय?
तुझे ते कोंबड्या आहे ना, त्या नावावर तू.
तू आली का आता भांडायला?
ऐक, माझ्या दारात ते पूर्ण राडा करून गेले, तेवढं आवरून दे, आवरून.
पुढं वाय, थोडं पुढं वाय.
किती पुढे हो? एवढं बस झालं का तुला?
मग काय आवरून द्यायचं तुला?
ते पहिले आवर, ते कोंबड्यांनी पूर्ण गंध घाण करून गेले ना आमच्या दारात.
तुझ्या दारात घाण करून गेले कोंबडे?
ते आवर तू. दिवसभर हेच काम करत बसायचं का मी?
ए, मी माझ्या डोळ्याने ना पाहिलं नाही कोंबड्याने घाण केली ते, समजलं ना?
अगं बाई, आता का फोटो काढून पाठवू तुला व्हॉट्सअपला? चाल पटकन.
मी नाही येणार डा गिडाळून.
तू आवरते की नाही? ते झाडू घ्या आणि आवरते.
तुला आहे ना, मी ना तुला अशी मारी ना मी झाडू. कुणी यावा माझ्या संग भांडावा नाही का?
थांब, तुला धावते.
हा धाव धाव. काय काय धावणार आहे तू का गं? हा काय धावणार आहे तू?
मला हे धाव ना.
तुला माझ्या संगत दाखील तू तुला.
हे धाव, अगं ते धाव ना.
काय गं? काय काय धावणार आहे मला तू? हा निबार भेंडे.
ना.
काय धावणार आहे का? हा.
का ग? एक तर तुझ्या कोंबड्या आमच्या दारात घाण करतात, अजून तू माझ्यावरच टाईट होते.
हा? माझ्यावर टाईट होते, मी तर माझ्या डोळ्यांना नाही पाहिलं ना.
तुझ्या कोंबड्या तुझ्या कोंबड्या आहे, तू त्यांचे अंडे खाणार.
हा.
हा?
हा, खाणारच मग.
तर मग माझ्या दारात कशाला घाण?
मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं नाही, समजलं?
चाल, मी तुला धावते.
चल बरं.
चल.
आणि हात नको लावू, नाही तर झाडू खालीच आणेन अंगाला जरा हात जर लावला.
तू नीट राहा, नीट राहा. तू
तू नीट राह, तू नीट राह तू. हा का ग?
का गं तू? खूप जास्त बोलते का तू?
का गं? हा, मला
खूप जास्त बोलते का तू?
ए, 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 काय चाललंय?
हो,
मी ते गावात दारे धरीत होतो तिकडं. काय चाललंय तुमचं भांडण काय हो?
अहो, ते अहो ते बाबडे आला, कोंबड्याने घाण केली.
हा.
कोंबडा मा पळतो, कोंबडा इथं घुसतो, कोंबडा तिथं घुसतो. ही आली, कोंबडीने घाण केली, हे केलं आणि ते केलं.
एक मिनिट, एक मिनिट. मी तुम्हाला सांगते, ऐका.
हा.
हा हिच्या कोंबड्या, हा यांची कोंबडी तिकडे जाऊन घाण करते माझ्या दारात.
हा.
माझी सासू मला त्रास देते, एवढी घाण बघ घाण बघ. मी आवरून आवरून पूर्ण मरून गेलेली आहे.
अहो शांताबाई, तू ह्या घराच्या पाठीमागे एक एकर खुरुड कोंबड्याला आणि तिथं डालून ठेवायच्या.
अहो, तिथंच खुरडं आहे. खुरडं तिथंच आहे, खुरडं तिथंच आहे, बागाच आहे भिंतीच्या.
खुरुड्याला कुलूप करायचं आणि कोंडून ठेवायच्या. काय आला त्यांचा कोंबडा आणि तुमची कोंबडी एका मागे एक पळतेन.
हो, हे विना कारण हे लोक येतात मला भांडायला.
मी गावात दारे धरीत होतो, ते बाबडे येऊन गेला मोगा.
हा.
त्यो त्यो चालला होता आरडात, कोंबडा आणि कोंबडी पळत येत, कोंबडा आणि कोंबडी आणि तुमचं तेच चाललंय. मी पळत आलो, काय भांडणं, एक झाडू एक काठी चालल्या मारा माऱ्या.
अहो.
एवढं करण्यापेक्षा काय करायचं, आपलं खुरडं करायचं मागं आणि कोंबड्या कोंडून घ्यायचं ना.
ते सगळं खरं आहे, पण यांची काय प्रेमाची बोली चाली आहे का नाही? माणूस केला आहे का नाही यांच्या आतमध्ये काही जरा?
उलट त्याला खुरड केल्याने काय होईल, तुमची कोंबडी तिकडे जाऊन अंडे देते, फायदा त्यांचा होतोय उलट.
हा ते खरं आहे गड्या.
मी आता दारे धरायला गेलतो, बघितलं ना ते बाबड्या शेडबशी इतके अंडे आहेत.
हा
तुमच्या कोंबड्या तिकडे जाऊन अंडे देतात, खुरडं केलं तुमचा फायदा आहे.
अहो ते बाबड्याने ना माझा कोंबडा गायब केला, 2 वर्षापासून हरवला त्याने.
कोंबडा लाल आहे का मोठा?
हा मोठा लाल, एवढा मोठा इतभर कोंबडा आहे असा
हा, मी गहू पिरीत होतो ना.
2 वर्ष झाले.
हा.
मी पाहिलं होतं, त्याने एक बगलात असा चोरून एक कोंबडा घेऊन गेलेला होता तो.
बाबड्याने नेलतं का?
हा, बाबड्या.
डोळ्यानं पाहिलं ना?
डोळ्यांनी.
हे पा, तुमचं नाव आहे ना, मी सांगत नाही. बाबड्याचा ना असा भुगच पाडते मी आता.
मी त्याला एवढं म्हणलो, कोंबडा चोरून बिरून आणला काय?
हा, हा,
तो म्हणला, नाही नाही, शांताबाई कोण आणलाय 500 रुपयाला.
अगो बाई!
असं म्हणलं ते मला.
काय लबाड आहे बाई तो बाबड्या. 500 रुपये मला मेले आणि मला दिले पण नाही आणि तरी म्हणला 500 रुपयाचा कोंबडा आहे का?
हा, तो म्हणला 500चा कोंबडा आहे ते. माझ्या कोंबड्या काय खुरगड झाल्यात, ते बसवल्यात अंड्यावर बसवायच्या, त्याच्यामुळं मी आणलाय 500 रुपयाला.
तो आहे ना लबाड बाबड्या आहे ना. आता आहे ना मी भाऊ त्याच्याकडे बघतेच बाबड्याकडे. नाही झाडू खाली तुडवलं ना, नावची शांताबाई नाही मी पण.
चला, माय पाणी गेलं असं मला.
आणि आमचं काय करायचं? आमचं दारात कचरा होता, त्याचं काय करायचं आम्ही?
सांगितलं ना त्यांना खुरडेनी, तेवढं साफ करून द्या. एवढं गेले होते मी बघितलं.
साफ करून द्यायला सांगत यांना.
साफ करून द्या, मला दारे धरायचे. चालू.
ए, तू नीट राहा, नीट बोल.
तू लय वळवळ वळवळ करू नको.
तू नीट नीट
तू लय वळवळ करू नको. जर प्रेमाची भाषा जर केली या शांताबाईला तरच ही शांताबाई
तू आहे का प्रेमाची भाषा करण्याच्या लायकीची?
ए, चल, देते झाडून तुला. बाई पुढे दिला बाई त्या नेडी फिडीचं एकदाच झाडून बाई. लय भन भन.
आई, कुठून आली ग?
अगं, ती नेडी ने आहे ना ती नेडी आणि तिनं मला भांडायला म्हणे की तुमच्या कोंबड्याने सगळी घाण केली म्हणे माझ्या दारात.
भांडून गेली का तुला?
एवढी भांडून गेली, एवढं तोंड करून गेली, माझ्यावर धावत होती किती, माहितीये का तुला?
हा का?
आणि मग दिला मग तिचं झाडून, मग मी सगळं कोंबड्याने घाण केलेली.
हा का?
हा, आणि ऐक ना, आपला जो कोंबडा आहे का, ते 2 वर्ष आले हरवलेला आहे.
तो 2 वर्ष पहिले.
हा, तो मोठा कोंबडा होता का लाल याचा?
हा, हा.
असा तुऱ्याचा, हा. तर ते मला एक जणांनी सांगितलं, बाबड्यानी ना तुमचा कोंबडा चोरून नेला म्हणे, बर का?
बाब्याने आपला कोंबडा चोरला?
हा, बाब्यानी ना कोंबडा चोरला. आणि शांताबाई, तो आम्ही तुला 700 रुपयाला मागत होतो, तू दिला नाही. आणि मला काय म्हणला म्हणे, 500 रुपयाला आणला म्हणे शांताबाईचा कोंबडा म्हणे मी.
अयो, चल मग त्याचा चांगला बेत बघू आपण, चल.
चल बरं.
हे चल चल चल, ते बघ, ते बघ, बाबड्या तिथं. अरे, आम्हाला समजलं, तू आमचा कोंबडा चोरून नेला. अरे, तुला अक्कल नाही का रे?
ए, कवा नेलाय?
कवा नेलाय आम्हाला बरोबर समजलं नाही.
बाबड्या, तू माझा कोंबडा चोरून नेला काय? तू खरं बोल.
तुझ्या कोंबडा कवा आलाय माझ्याकड?
माझा कोंबडा तू घेतला, एवढा मोठा कोंबडा माझा लाल
याच्यात घातला असेल ना पोटात.
याच्यात कोंबडा बसत नाही, याच्यात पीस केलं का मग बसत येत पोटात.
बाबड्या, मला एका जणांनी सांगितलेलं आहे की शांताबाई, मी तुला 700 माहितला होता.
काय? ए, पळ.
बाबड्या,
有人，有人。